नमस्कार मित्रांनो, चला देवदर्शन करूया. याचा तिसरा एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. चला नवरात्र स्पेशल म्हणजे नऊ मंदिर आम्ही घेणार आहोत आणि आम्ही ह्या सिरीजची सुरुवात आमच्या गावदेवी म्हणजे श्री सुकाई देवीच्या दर्शनाने करणार आहोत. तुम्ही बघू शकता हा चिपळूण टू गुहागर असा हायवे आहे आणि ह्या साईडला रोड जातोय, हा शिरळला जातो.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आकाश खेडेकर. चला देवदर्शन करूया या सिरीजचा भाग तिसरा. पहिला आपण या देवस्थानचं माहिती जाणून घेऊ. शिरळ येथे श्री चंडिकाई देवीचे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरात श्री चंडिकाई व श्री पद्मावती यांचे पाषाण मूर्ती आहेत. एका बाजूला श्री कालिका व दुसऱ्या बाजूला शिवपिंडी व नंदी आहे. या ठिकाणी दहा दिवस नवरात्र उत्सव, गोंधळ व चैत्रपौर्णिमानंतर एकादशी यात्रा होते. या देवस्थानाच्या तीन यात्रा, पाच गोंधळ व शिमग्याचा कार्यक्रम असतो. फाल्गुन पौर्णिमेपासून गुढीपाडव्यापर्यंत पालखीचे रूपे लावून घरोघरी फिरवली जातात. तसेच दहा दिवस नवरात्र उत्सव साजरा केला जातो. सन एकोणीसशे बावन्न साली हे देवस्थान कोल्हापूर येथे रजिस्ट्रेशन केले गेले. तुम्हाला माहिती आहे का या शिरळ गावाचा इतिहास? पुस्तकानुसार मालघर, वैजी, शिरळ अशा तीन गावाचे मंदिर. कारण पूर्वी शिरळ गावाच्या या वाड्या होत्या. मूळच्या गावातील देवता या मंदिरात आहेत. बाकी गावी तेथील ग्रामदेवता आहेत. मोरे यांचे कुलदैवत भैरी भवानी महालक्ष्मी.
चंडकाई देवस्थान शिरळ वैजी मालगा घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता चंडकाई देवीच्या मंदिरामध्ये घटस्थापना झालेली आहे. एक नंबरला श्री स्वयंभू जगन्माता सुकाई देवी वैजीवती देवस्थान आहे. दोन नंबरला चंडकाई देवी शिरळला देवस्थान आहे. तीन नंबरला कालेश्री देवी रेडमध्ये देवस्थान आहे. चार नंबरला वाघजाई देवी पाचाडला देवस्थान आहे. खेम पाचाडला देवस्थान आहे. बाजी कालेस रेडमध्ये आहे. त्यापुढे शंकराची पिंडी आहे. असे देवस्थान असे आठ आहेत. सुकाई, चंडकाई, कालेश्री, वाघजाई, खेम, बाजी आणि शंकराची पिंडी असे आठ देवस्थान इथे देव मांडलेले आसनावरती आहे. ते नऊ दिवस विजयदशमीपर्यंत त्यांचा उत्सव साजरा होत आहे. तेव्हा सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आपण आता या देवळाचं रात्रीचं दृश्य पाहूया.